Welcome back to my YouTube channel. Me Dr Gouri Bachal. Heart attack येण्या अगोदर शरीर कोणते लक्षणं दाखवत असते का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे होय. हार्ट अटॅक कधीही एका दिवसात येत नाही, त्याची सुरुवात ही फार अगोदर झालेली असते. अलीकडच्या काळात तर आपल्याला फार ऐकण्यास मिळत आहे की या 32 वर्षाच्या व्यक्तीचा हार्ट अटॅकने त्याचा मृत्यू झाला किंवा टीन एज मुला-मुलींच्यामध्ये सुद्धा हार्ट अटॅकचं जे प्रमाण आहे ते वाढलेलं दिसत आहे. जे आजार फार उशिरा होत होते, म्हणजे 50 नंतर 60 नंतर, त्याची एखादी एक वयोमर्यादा होती की तो आजार त्या वयात येणार असं एखादं रिलेशन होतं, पण हार्ट अटॅकच्या बाबतीत ते आता राहिलेलं नाही. त्यामुळे आपल्या हृदयाची काळजी घेणं, आपल्या शरीराची काळजी घेणं, शरीरात जी लक्षणं दिसतात त्याबद्दल जागरूक होऊन इन्व्हेस्टिगेशन करून उपचार करणं फार महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकूण 5 अशी लक्षणं सांगणार आहेत की ती लक्षणं हार्ट अटॅक येण्याच्या अगोदर असू शकतात. यातलं पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे तुम्हाला अतिशय जास्त प्रमाणात थकवा येतो, अनएक्सप्लेन्ड विकनेस. खूप थकवा येतो. तुमचं डाएट बरोबर आहे, आहार तुम्ही व्यवस्थित घेता, पोटभर जेवता, तरी पण तुम्हाला थकल्यासारखे वाटते. कोणतेही काम करण्यास तुम्हाला उत्साह वाटत नाही, मन लागत नाही. जरा जरी काम केलं तरी खूप काम केल्यासारखं, खूप परिश्रम केल्यासारखं असा थकवा येतो. तर मग हे एक अलार्मिंग साईन आहे. या ठिकाणी तुम्ही लगेच इन्व्हेस्टिगेशन करणं हे महत्त्वाचं आहे. हा जो येणारा अतिशय जास्त प्रमाणातला थकवा हा हृदयामध्ये ज्यावेळेस ब्लॉकेज असतील किंवा जर तुमच्या हृदयाची जी मसल आहे मायोकार्डियम ती जर वीक झाली असेल, तुमचं जर हृदय पूर्ण क्षमतेने जर ब्लड पंपिंग करत नसेल, ते ब्लड तो रक्तप्रवाह हा प्रत्येक अवयवापर्यंत व्यवस्थित पोहोचत नसेल, त्यासोबत त्यामध्ये ऑक्सिजन किंवा ग्लुकोजची मात्रा योग्य त्या अवयवापर्यंत जर पोहोचत नसेल तर या सर्व कारणाने तुम्हाला थकवा हा जास्त येत असतो. त्याच्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष न करता त्वरित तुमच्या फॅमिली फिजिशियनला दाखवून घेणे. यातलं दुसरं जे सिम्पटम आहे, दुसरं जे साईन आहे तो म्हणजे तुम्हाला दम फार लागतो. म्हणजे तुम्हाला सर्दी, खोकला, दमा, तसेच तुम्हाला कोणताही फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन नाही आहे, इन्फ्लेमेशन झालेलं नाही, तरीही तुम्हाला दम लागतो. मग त्या पायऱ्या चढताना असतील किंवा पायऱ्या उतरताना, बोलताना, किंवा तुम्ही समजा जर मार्केटला चालत गेलात, मग एक 10-12 जरी पावलं चाललं तर तुम्हाला दम लागल्यासारखं होतं. आणि हा दम ज्यावेळेस लागतो अशा वेळेस तुमचं हार्ट जे आहे ते पंपिंग व्यवस्थित करत नाही, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपरली न केल्यामुळे प्रत्येक अवयवापर्यंत ऑक्सिजन नीट पोहोचत नाही आणि त्या कारणाने सुद्धा तुम्हाला दम हा लागत असतो. त्यामुळे जर शरीरामध्ये इन्फेक्शन नाही आणि दम लागत आहे तर तुम्ही लगेचच तुमच्या डॉक्टरांना जाऊन दाखवणं गरजेचं आहे.
यातला तिसरं जे लक्षण आहे ते म्हणजे तुमच्या घोट्यावर सूज येते. त्या ठिकाणी तुम्हाला पिटिंग इडिमा त्याला म्हणतात की ज्यावेळेस तुम्ही तिथं प्रेस करता घोट्याच्या वरती तेव्हा तुमच्या बोटाचा जो ठसा असतो तो तिथं उमटला जातो, त्याला पिटिंग इडिमा म्हणतात. आणि ही जर सूज येत असेल तर याचं एक कारण हा कार्डियक रिलेशन आहे. म्हणजे जर हृदयामध्ये जर काही दोष उत्पन्न होत असतील तर तुम्हाला घोट्यावर सूज ही येऊ शकते. बऱ्याच व्यक्तींच्यामध्ये त्यांनी जाड असल्यामुळे म्हणजे ओबेसिटीमुळे किंवा जर लिव्हर जर खराब असेल तर त्याच्यामुळे सुद्धा घोट्यावर सूज ही येऊ शकते. सूज येणं हे एक लक्षण आहे, पण हे लक्षण का आलं आहे याची आपण इन्व्हेस्टिगेशनद्वारे तपासणी केल्यामुळे तुम्हाला त्याचं प्रॉपर कारण समजू शकतं आणि त्याच्यावर तुम्ही उपचार घेऊ शकता. यातलं जे चौथं जे लक्षण आहे ना ते तुम्ही बऱ्याच वेळेला ऐकलं असेल की अरे अशा अशा एका व्यक्तीची त्यांना पोटामध्ये खूप गॅस झाला आणि मग उलटी मळमळसारखं वाटले आणि त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांना असं वाटलं की ही जे काय आहे हा डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम आहे, हा गॅसमुळे असलेला त्रास आहे, वेदना आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या व्यक्तीला अटॅक आला. कारण याचं महत्त्वाचं कारण तुमची डायजेस्टिव्ह जो ट्रॅक आहे, जी पचन संस्था आहे ती बिघडली जाते. म्हणजे हृदयरोग, हार्ट अटॅक आणि हे डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजे पचन संस्था या एकमेकांचं रिलेशन आहे. इनिशियल स्टेजला जर तुम्हाला जर त्रास होत असेल तर ते गॅस्ट्रिक इश्यूमुळे सुद्धा होत असते, पण जर तुम्हाला सतत त्रास होतो आहे, सतत पोट फुगल्यासारखं वाटते, पोटात गॅस होतो, उलटी मळमळसारखे होत असते, बेचैन होत असते, तर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करणं महत्त्वाचं आहे. पोटामध्ये गॅस झाला, छातीमध्ये पित्त झालं आणि ते पित्ताचाच फक्त त्रास आहे असं स्वतः तुम्ही इमॅजिन करून जर करत असाल, औषधं घेत असाल तर लगेचच थांबा. हा त्रास नक्की कशामुळं आहे, म्हणजे खरोखर गॅस्ट्रिकच प्रॉब्लेम आहे का, का हा हृदयरोगासंदर्भातला किंवा कार्डियाक फेल्युअर तसेच हार्ट अटॅक संदर्भातला काही त्रास होत आहे का, याची शहानिशा करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे शरीरामध्ये कोणतेही लक्षण आले की त्याचं प्रॉपर तपासणीही तुम्ही करत चला. यातलं जे पाचवं जे लक्षण आहे ते म्हणजे अंजाना पेक्टोरिस. याला मराठीमध्ये छातीत वेदना येणे किंवा छातीत कळ येणे असे म्हणतात. हे कधी होत असते? ज्यावेळेस हृदयाला रक्तपुरवठा हा व्यवस्थित होत नाही. त्याची कारणे सुद्धा अनेक आहेत. अंजाना पेक्टोरिस हे ज्यावेळेस तुमच्या हृदयामधल्या ज्या कोरोनरी आर्टरीज असतात, रक्तवाहिन्या असतात, त्या अरुंद होतात, त्यांना रक्तपुरवठा व्यवस्थित होत नाही, अशा वेळेस सुद्धा तुम्हाला हे अंजाना पेक्टोरिससारखी स्थिती निर्माण होत असते. तसेच उच्च रक्तदाब असेल, जास्त कोलेस्ट्रॉल असेल, अशा कारणामुळे सुद्धा ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांच्यामध्ये प्लाक जमा होतो व त्या रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि त्या ठिकाणी ॲथेरोस्क्लेरोसिससारखी कंडिशन निर्माण होते व त्याच्यामधूनच ही अंजाना पेक्टोरिससारख्या म्हणजे छातीत कळ येणे ही लक्षणं दिसून येत असतात. छातीत कळ येणे, छातीवर दाब पडल्यासारखं होणे, जडपणा जाणवणे, सोबतच चक्कर, मळमळ, उलटी आल्यासारखे होणे, अस्वस्थ वाटणे. काही व्यक्तींना तर ही जी कळ आहे ती हाताला, खांद्याला, जबड्याला, पाठीपर्यंत ही कळ जात असते. मग अशा वेळेस तुम्हाला लगेचच उपचार घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे छातीमध्ये गॅस झालेला आहे, पित्त वाढलेलं आहे म्हणून मला हे दुखत आहे असं जर समज करत असाल तर तो अत्यंत चुकीचा आहे. या ठिकाणी तुम्ही प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून औषधोपचार करणं महत्त्वाचं आहे. दुर्लक्ष करू नका, नाहीतर भविष्यामध्ये अनेक आजारांना तसेच हार्ट अटॅक सुद्धा येण्याचा धोका हा कितीतरी पटीनं वाढला जातो. त्यामुळे लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. यासोबतच जर तुम्हाला अचानक जास्त घाम येत असेल आणि हा घाम विशेषतः थंड आहे तर हे एक हृदयविकाराचं किंवा भविष्यामध्ये हार्ट अटॅक येण्याचा धोका अधिक असल्याचं लक्षण आहे. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या हेल्थ रिगार्डिंग इन्फॉर्मेशन, तुमच्या फिटनेस संदर्भातल्या टिप्स, ज्यामध्ये वेट लॉस, वेट गेन या संदर्भातल्या डाएट टिप्स, तसेच आहारातील विविध घटकांची माहिती, औषधांची माहिती, विविध आजारांची माहिती, होमिओपॅथिक औषधांची माहिती, पेटंट मेडिसिनची माहिती या ठिकाणी एकत्रितपणे दिली जाते. या एका प्लॅटफॉर्मवर ही सर्व माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन नवीन इन्फॉर्मेशन जाणून घेण्यासाठी ही यूट्यूबची लिंक इतर सर्व मित्रपरिवारामध्ये, आप्तस्वकीयामध्ये जरूर शेअर करा. जर आपली जीवनशैली खराब असेल, लाईफस्टाईल खराब असेल, खराब इन the sense काय, तर तुम्ही फार उशिरा उठत असाल, जंक फूड जास्त घेत असाल, एक्सरसाइज करत नसाल, तुम्हाला वेळेचं नियोजन नसेल, रात्रीचं खूप जागरण होत असेल, झोप तुम्हाला नीट प्रॉपर मिळत नसेल, तर ह्या सगळ्याचा परिणाम हा शरीरावर होत असतो. त्यामुळे जर हार्ट अटॅक जर आपल्याला येऊन द्यायचा नसेल तर आपलं हार्ट जर सुरक्षित ठेवायचं असेल तर लाईफस्टाईल ही चांगली हवी. आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये व्यवस्थित वेळेचं नियोजन हवं, आहार तुमचा योग्य हवा, संतुलित हवा, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स तसेच सॅच्युरेटेड फॅटचं प्रमाण अत्यंत कमी असणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलची मात्रा ही वाढणार नाही व हृदयविकाराचा धोका तसेच हार्ट अटॅकचा धोका हा खूप अंशी कमी होईल.
यासोबतच महत्त्वाचा फॅक्टर की जो नेहमी दुर्लक्षित असतो, जी हेल्थ की जी नेहमी दुर्लक्षित असते ती म्हणजे मेंटल हेल्थ, स्ट्रेस मॅनेजमेंट. हे ज्यावेळेस प्रॉपरली होत नाही अशा वेळीसुद्धा कॉर्टिसोल नावाचा आपला स्ट्रेस हार्मोन हा वाढला जातो आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये अंतर्गत बिघाडे होत असतात. त्यामुळे स्ट्रेस मॅनेजमेंट हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यासोबतच एक्झरसाइज हे सुद्धा गरजेचं आहे. या चांगल्या फॅक्टर्सला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये तुम्ही इन्क्लूड करा आणि तुमची जी बिघडलेली जीवनशैली आहे ती व्यवस्थित प्रॉपरली करून आपलं हृदय हे सुरक्षित ठेवण्यासाठी स्वतःच त्याचा पुढाकार घ्या.